amravati शहरातील खरेदीदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. डफरीन हॉस्पिटल समोर सुरू झाला आहे Shri Mahalakshmi branded mega offer sale. या सेलमध्ये ब्रँडेड कपडे चक्क किलोच्या भावाने मिळत आहेत. काय आहे ही ऑफर आणि कधीपर्यंत ही संधी उपलब्ध आहे, जाणून घेऊया.
अमरावतीकरांसाठी खरेदीची एक सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. शहरातील डफरीन हॉस्पिटलच्या समोर नेमाणी इन मंगल कार्यालयात Shri Mahalakshmi branded mega offer sale सुरू झाला आहे. या सेलमध्ये थेट फॅक्टरीमधनं ग्राहकांपर्यंत ब्रँडेड कपडे पोहोचविले जात आहेत. सर्वात खास गोष्ट म्हणजे येथे ब्रँडेड कपडे फक्त 999 रुपये प्रति किलो या दराने मिळत आहेत. या मेगा सेलमध्ये लेडीज वेअर, मेन्स वेअर आणि किड्स वेअर असे सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे उपलब्ध आहेत. याशिवाय ब्रँडेड शर्ट आणि पॅन्ट्स फक्त 999 रुपयांमध्ये तीन नग या आकर्षक ऑफरमध्ये मिळत आहेत. 7 ऑगस्ट पासून सुरू झालेला हा सेल 11 ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही या सेलचा लाभ घेऊ शकता. हा सेल श्रीकृष्ण पेठ येथे LIC ऑफिसच्या बाजूला नेमाणी इन मंगल कार्यालय, डफरीन दवाखान्याजवळ सुरू आहे. त्यामुळे जर तुम्ही ब्रँडेड कपड्यांचे शौकीन असाल आणि कमी किमतीत दर्जेदार वस्तू खरेदी करण्याची संधी शोधत असाल तर या मेगा सेलला नक्की भेट द्या.
खूप क्वालिटीचे कपडे आहे, ब्रँडेड आहे, वेगवेगळे व्हेरायटी आहे, ट्रेडिशनल मुलांसाठी पण आहे, चांगले आहे. आणि ती ऑफर 1 kg चे 1000 रुपीजमध्ये भेटते, ती पण चांगली ऑफर. फर्स्ट टाईम बघितले आणि चांगलं आहे, कपडेही चांगले आहे. घरी घालायचे पण आहे, शॉर्ट्स, क्रॉप टॉप वगैरे.
किलोमध्ये म्हणजे जे हे नवीनच स्कीम आहे आणि भरपूर कपडे बसतात, त्याच्यामुळं सर्वांना आवडेल.
आणि आम्ही आलो, आम्ही बघितलं, आम्ही शॉपिंग पण केली आणि इथे खूप साऱ्या व्हेरायटीज आहे, खूप साऱ्या ब्रँडचे कपडे आहे, झुडिओचे आणि आपले ट्रेंड्सचे वगैरे. मेन्स वेअर आहे, किड्स वेअर आहे, वुमन्स वेअर आहे, सगळंच आहे. व्हेरायटी खूप आहे. तुम्ही या आणि व्हिजिट करा, कारण ही अपॉर्च्युनिटी परत येणार नाही येणार.
मेन म्हणजे तर गोष्ट ही आहे याची की 1 kgमध्ये तुम्हाला 999मध्ये कपडे मिळत आहे. अशी अपॉर्च्युनिटी तर तुम्हाला सोडायलाच नक्की हवे. आणि मेन म्हणजे तर अमरावतीमध्ये हे फर्स्ट टाईम होत आहे, तर प्लीज भेट द्या, मी तर म्हणते तुम्ही.
सुरुवातीला असं वाटलं की काहीतरी नसेल इथं, पण आल्यानंतर जे अपेक्षापेक्षा जास्त चांगले ब्रँडेड ज्या टी शर्ट्स आहेत, पॅन्ट्स आहेत, त्याच्यानंतर विंटर वेअर्स आहेत, त्या खूप चांगल्या प्रकारे आणि खूप किलोच्या रेटमध्ये आहेत.
చిన్న సార్ నువ్వు రారా గొంతేసి మాడదరు అన్నదమ్ములు ఇద్దరు మాడలేదు మఫ్లర్ మాడలే
1 किलो 999 रुपये केजीनुसार कोणतेही सिलेक्ट केल्यानंतर आणि आल्यानंतर जो कपडे घेतल्याचा आम्हाला आनंद आहे तो वेगळाच आहे आणि चांगल्या पद्धतीचे मिळाले आहे आणि इथलं जे ट्रीटमेंट वगैरे आहे हे व्यवस्थित पद्धतीचं आहे.
రారా చిన్న సార్ అంతా వస్తాను రా అన్న పక్క వస్తాను రా ఏం ముందే ఉంటారా ఇద్దా మన పచ్చే అవునా పక్క వస్తానులే. Name is V. Nagarajan. We are from Bangalore. Our products are direct factory sale. We have Reliance Mall, Smart Buy Mall, Zudio Mall, everything for men's wear, ladies wear, kids wear, everything we will available here. Sub kg se milage 1 kg per kg 999 rupees only.
Venue Namini Marriage and Party Hall, near LIC office, Amravati.
हमारे साथ मनोहर जी है, इस महालक्ष्मी ब्रांडेड सेल के संचालक। क्या उनकी प्रतिक्रिया है, किस प्रकार से ये सेल है, कितने दिन रहेंगे, जानेंगे।
सिर्फ 5 दिन के लिए भैया सर. आज ओपनिंग हो गया, 11 तारीख तक है हमारा सेल चलेगा. हमारा जल्दी से जल्दी कस्टमर आने का और देर किया तो माल नहीं मिलेगा, ऐसा है.
ये जो माल है कौन से कौन से ब्रांड का है, कौन से कौन से कंपनी का?
सब रिलायंस का है, ट्रेंड्स का है, जियो, सब ऑल ब्रांड ऐड कराते हैं, जूडियो ऑल ब्रांड कराते हैं सर.
ये जो कपड़े हैं ये किलो के भाव में इतने कम रेट में आप जो दे रहे हैं, क्या ऑफर?
ये हम डायरेक्ट फैक्ट्री से परचेस ऐसा है.
यानी डायरेक्ट फैक्ट्री से परचेस करके डायरेक्ट ग्राहक तक पहुंचा रहे
हाँ, डायरेक्ट ग्राहक एकदम सेवा जैसा हम कर रहे.
हैं। क्या क्या है उसके अंदर, कपड़ों में क्या क्या क्वालिटी?
सब लेडीज़ का है, जेंट्स का है, चिल्ड्रंस का है, ऑल वेराइटी का मिलेगा.
जो कपड़े हैं वो आज के जो कपड़े हैं, फैशन जो है वो,
हाँ, सब फैशनेबल के कपड़े रेडीमेड.
ये सेल कौन से तारीख से कौन से तारीख तक रहेंगे,
अभी 7 तारीख से 11 तारीख तक है अगस्त बस.
कहाँ कहाँ आना है, ग्राहकों को क्या कहेंगे आप?
ये Nimani and marriage hall, Durbin hospital का पास, LIC office का बाजू में, श्री कृष्णा पेठ, बारामती, amravati सॉरी.
Dufferin ये जो कपड़े हैं ब्रांडेड है, इसमें जो है ज़्यादातर जो है बच्चों के लिए क्या कपड़े हैं, कौन सी क्वालिटी के हैं, छोटे बच्चों से कहाँ तक है?
सब छोटा बच्चे से बड़ा तक है, ऑल आइटम्स.
तर ही होती अमरावतीमधील एका आकर्षक ऑफरची माहिती. एवढ्या कमी किमतीत ब्रँडेड कपडे खरेदी करण्याची संधी पुन्हा मिळणार नाही, त्यामुळे वेळेची वाट न बघता या संधीचा लाभ घ्या.